वाळूज महानगरातील तथा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना दीपावली, लक्ष्मीपूजन आणि भाऊबीजेच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक आहेत सौ माधुरी सोमासे, ग्रामपंचायत सदस्य, वडगाव कोल्हाटी, बजाजनगर. तसेच श्री राजन सोमासे, शिवसेना विभाग प्रमुख, राजर्षी शाहूनगर, सिडको, वाळूज महानगर 1, छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. विरोध नमाजाला नाही, शनिवार वाड्यात नव्हे तर दर्ग्यात नमाज पठण करा, स्वप्नील नाईक यांची प्रतिक्रिया. जोगेश्वरीतील बिझनेस सेंटरला भीषण आग. धानोरीत महिलेचा खून करणारा गजाआड, खून प्रकरणाचा 24 तासात छडा. नाशिकच्या गंगापूरमधील टेंभापुरी येथे शेतकऱ्यांनी साजरी केली काळी दिवाळी. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पुण्यात शनिवारी दुपारी 2:30च्या सुमारास काही मुस्लिम महिलांनी शनिवार वाड्यात नमाज पठण केलं होतं. यानंतर हा वाद केवळ नमाजापुरता मर्यादित न राहता त्या ठिकाणी असलेल्या दर्ग्याच्या विरोधापर्यंत पोहोचला. वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पतित पावन संघटनेचे पुणे शहराध्यक्ष स्वप्नील नाईक यांनी या दर्ग्याजवळ भगवा झेंडा लावण्याची मागणी केली. अखेर त्यांच्या या मागणीला यश मिळताच परिसरात मोठी चर्चा रंगली. नेमकं हे प्रकरण कसं घडलं आणि या मागचं कारण काय, याविषयी आमचे प्रतिनिधी दिनेश वन्ने यांनी स्वप्नील नाईक यांच्याशी संवाद साधलाय, पाहूयात.
शनिवारी दुपारी 2:30च्या दरम्यान काही मुस्लिम महिलांनी शनिवारवाडा या ठिकाणी नमाज पठण केलं. यानंतर हा जो व्हिडिओ आहे हा व्हायरल झाला. यानंतर जे हिंदुत्ववादी संघटना आहे ती आक्रमक झाल्या. यांनी रविवारी मेधा कुलकर्णी जे खासदार आहेत पुण्याच्या यांच्यासोबत मिळून येथे एक निषेध आंदोलन केलं. या आंदोलन करण्याच्या दरम्यान या ठिकाणी ज्या ठिकाणी या मुस्लिम महिलांनी नमाज पठण केलं त्याच ठिकाणी या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी गोमूत्र शिंपडून किंवा शेण सारून त्या ठिकाणी ती जागा पवित्र केली. आपल्यासोबत तेच हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत ज्यांनी या दर्ग्या शेजारी किंवा त्या मजारी शेजारी झेंडा फडकवला. दादा, जे तुम्ही परवा दिवशी जे रविवारच्या दिवशी जे आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये नेमकं काय कारण होतं जेवढं तुम्ही त्या आक्रमक पवित्रा घेतला?
एक मुद्दा एक महत्त्वाचा आहे की आमचा विरोध नमाजला नव्हता, शनिवारवाड्यातली नमाज पठण झाली त्याला विरोध आहे. इथं 200 पावलांवर एक दर्गा आहे. मुस्लिम महिलांना मस्जिदमध्ये जायला एंट्री नाही, दर्ग्यात जायला एंट्री ना. तुम्ही दर्ग्यात जाऊन नमाज पढू शकता ना, मुस्लिम महिला दर्ग्यात जाऊन नमाज पढतात. आणि मुद्दा एक महत्त्वाचा आहे की तुम्हाला माहिती आहे की आपली नमाजची वेळ झाली आहे, तुम्ही नमाजची वेळ कुठं बसायला पाहिजे, काय करायला पाहिजे, हा मुद्दा आहे ना. आज आमची जर समजा गणपती बसवल्यावर आरती असेल तर आम्ही मस्जिदमध्ये जाऊन गणपतीचा फोटो लावून आरती केली तर चालेल का?
मुंबईतील जोगेश्वरी येथील बेहमपाडा परिसरातील JNS business सेंटरला सकाळी 10:45 वाजता भीषण आग लागली आहे. घटनेची माहिती मिळताच मुंबई अग्निशमन दलानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. 3 अग्निशमन दलानं आगीला लेव्हल 2 घोषित करून नियंत्रणासाठी मोठा ताफा पाठवला आहे. धानोरी परिसरात एका महिलेचा खून करून पसार झालेल्या बांधकाम मजुराला पोलिसांनी अटक केली आहे. एका गृहप्रकल्पाजवळ महिलेचा मृतदेह सापडला होता. विश्रांतवाडी पोलिसांच्या पथकानं 24 तासात खून प्रकरणाचा छडा लावला. गीता विक्रम रेड्डी वयवर्ष 45 असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी रामध्यान महाबल चौहान वयवर्ष 31 याला अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलीस उपनिरीक्षक निलेश पाटील यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नाशिकच्या गंगापूर तालुक्यातील टेंभापूर येथे शेतकऱ्यांनी अतिवृष्टी अनुदान, पीक विमा, कर्जमाफी व शासनाच्या अपूर्ण आश्वासनांच्या निषेधार्थ काळी दिवाळी साजरी केली आहे. यावेळी शेतकऱ्यांनी काळ्या टोप्या घालून शासनाविरोधात घोषणा देत नाराजी व्यक्त केली आहे. लबाडाचं आवतन जेवल्याशिवाय खरं नाही या घोषणांनी परिसर दणाणून गेलाय. शासनानं वारंवार दिलेली आश्वासनं पूर्ण न केल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी तात्काळ अनुदान व कर्जमाफी लागू करण्याची मागणी केली आहे. शासनाने त्वरित निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
अतिवृष्टी होऊन अनेक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचा संसार उघड्यावर पडला होता आणि या ठिकाणी सत्ताधारी पक्षासह विरोधी पक्षांनीही या ठिकाणी ट्रॅक्टरमध्ये, बैलगाडीमध्ये बसून या ठिकाणी शेतकऱ्याच्या बांध्यावर जाऊन पाणी दौरा केला आणि सगळ्या शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं की दिवाळीच्या अगोदर तुमच्या खात्यावर पैसे जमा करून तुमची दिवाळी या ठिकाणी गोळ करण्याचा प्रयत्न आम्ही करू. पण शेतकऱ्यांनी या ठिकाणी दिलेल्या आश्वासनाचा विसर पडून या ठिकाणी लबाडाचा आवतनं जेवल्याशिवाय खरं नाही ही म्हण या ठिकाणी लागू झालेली आहे. या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी सर्व या ठिकाणी शेतकरी बांधव आम्ही या ठिकाणी सरकारचा या ठिकाणी काळी दिवाळी साजरी करून या ठिकाणी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
या बातमीचा वेळ झाली आहे एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
सर्वप्रथम न्यूज अनकट वृत्तवाहिनीच्या प्रेक्षकांना आणि तमाम प्रतिनिधींना माझ्याकडून दीपावलीच्या अतिशय मनपूर्वक शुभेच्छा. आणि गेल्या 2 वर्षापासून न्यूज अनकट वृत्तवाहिनी ही लोकांच्या अडीअडचणी आणि जे अन्याय अत्याचार या भागामध्ये घडत असताना हे सर्व दाखवण्याचं काम करते, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करते. त्यामुळं खरं तर न्यूज अनकट वृत्तवाहिनीचे आपण सर्वांनी सर्व जनतेनं न्यूज अनकट वृत्तवाहिनीचे आभार मानले पाहिजे आणि न्यूज अनकट वाहिनीला सुद्धा शुभेच्छा दिल्या पाहिजे. त्यामुळं माझ्या सर्व तमाम न्यूज अनकट वाहिनीच्या माध्यमातून तमाम जनतेस दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि पुनश्च एकदा प्रतिनिधी आणि प्रेक्षकांना मनपूर्वक शुभेच्छा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. पुणे शहरात सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शनिवारी दुपारी 2:30च्या सुमारास शनिवार वाड्यात नमाज पठण करण्यात आलं होतं. या घटनेनंतर अनेक हिंदू संघटनांनी तीव्र विरोध दर्शवला. पण आश्चर्याची बाब म्हणजे महायुतीतील काही संघटकांनी या घटनेचं समर्थन केल्याचं चित्र समोर आलं. यामुळे आता महायुतीतच मतभेद उफाळले आहेत का असा प्रश्न निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचे पुणे शहर प्रवक्ते अभिजित बोराटे यांनी या संपूर्ण प्रकरणावर सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
पाहायला गेलं तर आपण एक भूमिका घेत आहेत आणि आपल्याच पक्षातील जे रवींद्र धंगेकर आहेत त्यांनी एक भूमिका घेतली आहे. ते म्हणतात की या ठिकाणी नमाज पठण केलं तर काय होतंय आणि माझ्या ऑफिसमध्येही काही मुस्लिम येतात आणि ते नमाज पठण करतात असं यावेळेस ते म्हणले आहेत. यावर आपण काय बोलणार ते सांगा.
कोण म्हणलं असं?
रवींद्र धंगेकर आपल्या पक्षातील.
मुळात काय आहे, हा राजकीय विषय नाहीये. कुठल्या तरी पुढाऱ्यांनी ह्याच्यावरती आपलं मत व्यक्त करावं हा विषय नाहीये. हा पक्ष शिवसेना पक्ष जो आहे तो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वावर श्रद्धा आणि विश्वास ठेवणार आहे. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचाराची कास धरणारा हा शिवसेना पक्ष आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब ते काम करतायत. हा जो मागच्या काही 2-2.5 वर्षापूर्वी शिंदे साहेबांनी जो काही क्रांतिकारी उठाव जो केलेला आहे ना, तो हिंदुत्वाच्या मुद्द्यावर केलेला आहे. याच उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी प्रतापगडावरती अफजल खानाचं जे 3x6 थडगं जे 1.5-2 एकरामध्ये गेलं होतं ते जर उद्ध्वस्त जर कुणी केलेलं असेल ना, हिंदुत्वासाठी जर कुणी काम केलं असेल ना, तर मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी केलेले. दुसरी गोष्ट अशी, त्या विशालगडावरती हे जे काही बेकायदेशीर या इस्लामिक अतिक्रमणांनी जिथं काही जे काही भानगडी लावलेल्या होत्या, हे जर कुणी दहन केलं असेल, हे जर कुणी मोडकळीत जर आणलेलं असेल तर ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेले. त्यामुळं आमच्या पक्षातले कोणते जरी नेते असतील त्यांनी हिंदुत्वाच्या भूमिकेवर ठाम राहावं एवढीच फक्त विनंती. ज्यांनी त्यांनी आपापल्या राजकीय मुद्द्यावरती त्यांनी राजकारण करावं, त्याच्यामध्ये आम्ही काय मतांतर आमचं अजिबात नाही.
पाहायला गेलं तर मग नेमकं पक्षाची अधिकृत भूमिका कोणती? एकतर रवींद्र धंगेकरांनी आपण आताच नेमकं पक्षात घेतला आहे, यानंतर त्यांनी त्यांची भूमिका मांडली, त्यानंतर आपली एक भूमिका आहे की आपण या दर्ग्याच्या या मदरीच्या विरोधात बोलतात. नेमकं लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की काय नेमकं शिवसेनेचा काय पक्ष, नेमकं काय त्यांचा अजेंडा आहे?
1966 साली शिवसेनेची स्थापना झाली आहे. शिवसेनेची स्थापना राजकारणासाठी झालेली नाहीये, शिवसेनेची स्थापना सत्तेसाठी झालेली नाहीये, तर शिवसेनेची स्थापना ही मराठी माणसाच्या आणि हिंदुत्वाच्या अस्मितेसाठी झालेली आहे. त्यामुळे हिंदूंचा जो प्रश्न असेल तो पक्षाची भूमिका असेल. जर समजा कोणी हिंदूंच्या विरोधात जर भूमिका घेत असेल तर आमचा पक्ष त्यांच्या बाजूने उभा राहणार नाही. आणि जर हिंदूंच्या विरोधात जर कोण कुठली जर जिहादी चळवळी जर काम करत असतील तर शिवसेना पक्ष दांड्या काठ्या जे काय हातामध्ये शस्त्र मिळतील ते शस्त्र घेऊन आम्ही त्यांच्या विरोधात आमची भूमिका राहू.
नाशिकच्या चांदवड तालुक्यातील कातरवाडी, वडगाव, पंगू, निंबाळे, तळेगाव, रोही, विटावे परिसरातील गावांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. अचानक आलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं असून शेतकरी वर्गातून चिंता व्यक्त केली जाते. शासनानं तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. जालना शहरातील जुना मोंढा परिसरातील एका प्लास्टिक दुकानास काल मध्यरात्री अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या घटनेत सुदैवानं जीवितहानी टळली असली तरी लाखो रुपयांचे प्लास्टिक साहित्य जळून खाक झालंय. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या घटनेत दुकान मालकाचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. या दरम्यान घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये गोंधळ उडालाय. दिवाळी म्हटलं की अगदी लहान मुलांपासून ते तरुणांपर्यंत वेड लागतं ते किल्ला बनवण्याचं. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरात साठमारी ग्रुपच्या वतीनं यंदा पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ आणि शिवछत्रपतींच्या इतिहासाचं जतन करण्यासाठी भव्य असा प्रतापगड किल्ला साकारलाय. 18 फूट लांब आणि 4 फूट उंचीच्या प्रतापगडाची प्रतिकृती साकारण्यासाठी साठमारी ग्रुपच्या 15 जणांना सव्वा महिना लागला. शिवाय यासाठी तरुणांनी 2 ट्रॉली माती, 4 ट्रॉली भर आणि 15 ते 20 पोती शाडूच्या मातीचा वापर केला. हा किल्ला कोल्हापूरकरांचं आकर्षण ठरत असून तो पाहण्यासाठी मोठी गर्दी होतीये.
नमस्कार, माझं नाव प्रथमेश किरण अतिग्रे. आम्ही दरवर्षी किल्ल्याच्या माध्यमातून एक लोकांपर्यंत इतिहास दाखवण्याचा प्रयत्न करत असतोय. यावर्षी आम्ही प्रतापगड हा किल्ला निवडला आहे. तो निवडण्याचं कारण म्हणजे जो आपल्या देशावर पहलगाम अटॅक झाला त्यावेळी जसा शिवरायांच्या काळात दहशतवाद वाढत होता आणि छत्रपती शिवरायांनी अफजल खानाचा वध करून तो संपवला होता, तेच एक उदाहरण घेऊन आम्ही ह्या वर्षी प्रतापगड हा किल्ला साकारून जनतेसमोर एक उदाहरण ठेवलं आहे की ह्यावेळी पण आपण असाच दहशतवाद संपवला पाहिजे आणि हे एक उदाहरण आम्ही आमच्यासमोर ठेवलेलं आहे. यासाठी आम्हाला 15 जणांची एक टीम होती आमची आणि त्यांनी आम्ही हा किल्ला साकारला आहे. यासाठी आम्हाला 2 ट्रॉली भर, 1 ट्रॉली माती आणि शाडू मातीचा वापर करून हा किल्ला आम्ही साकारला आहे. हा लांबीला 18 फूट आहे आणि उंचीला 4 फूट आहे.
किती दिवस लागले किल्ला साकारायला आणि आजच्या तरुणांना तू काय सांगशील?
या आता वाढत्या युगात आपल्या गडकोट म्हणजे आपल्या शिवाजी महाराजांची एक आठवण आहे आणि ती आपल्याला जपली पाहिजे आणि येणाऱ्या नव्या पिढीला पण हा इतिहास असाच समजला पाहिजे. आणि हे जे शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले ते आपण फक्त आपल्याला जपायचं आहे, ते पण आपण आता जपू शकत नाही. या माध्यमातून एकच आम्हाला हा संदेश द्यायचा आहे की हे जे वैभव आहे ते आपल्याला कुठेतरी टिकवलं पाहिजे. हाच एक संदेश घेऊन आम्ही दरवर्षी नवीन नवीन किल्ले करून त्यातून एक नव्या पिढीला एक नवीन नवीन इतिहास दाखवण्याचा प्रयत्न आम्ही दरवर्षी करत आलो आहे.
किती दिवस लागले?
1 ते 1.5 महिन्याचा कालावधी आम्हाला हा किल्ला करण्यासाठी लागला आहे.
या किल्ल्यामध्ये नेमकं काय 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 दाखवण्यात आलेलं आहे?
या किल्ल्यामध्ये भवानी मातेचे मंदिर आहे, राज दरबार आहे, राज सदर आहे, धान्याचे कोठार, दारुगोळा कोठार, गणेश मंदिर, केदारेश्वर मंदिर, सरदारांचे वाडे, तटबंदी, बुरुज जसे आहे तसे आम्ही दाखवण्याचा इथं प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर किल्ल्याच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध जसा शिवाजी महाराजांनी केला होता ते आम्ही दाखवलं आहे. त्याबरोबर सय्यद बंडा आणि जेवा माल हे पण आम्ही दाखवलं आहे. त्याबरोबर जे अफजल खानाचा वध झाल्यानंतर जे पुढे रायरीच्या ह्याच्यात युद्ध झालं ते पण आम्ही दाखवण्याचा या किल्ल्यामध्ये प्रयत्न केलेला आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
Waluj महानगरातील तथा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना दीपावली, लक्ष्मीपूजन आणि भाऊबीजेच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक आहेत सौ माधुरी सोमासे, ग्रामपंचायत सदस्य, वडगाव कोल्हाटी, बजाजनगर. तसेच श्री राजन सोमासे, शिवसेना विभाग प्रमुख, राजर्षी शाहूनगर, सिडको, वाळूज महानगर 1, छत्रपती संभाजीनगर.